पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. दिलीप डिसले, अतुल मोने, संतोष जगदाळे, हेमंत जोशी, संजय लेले आणि कौस्तुभ गणबोते यांचा यात समावेश आहे. काश्मीरातल्या स्थानिक प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 2 जण जखमी झाले आहेत. त्यातील एक माणिक पाटील हे पनवेलचे आहेत. एस. भालचंद्रराव हे दुसरे जखमी झाले आहेत. सुदैवानं दोघांची प्रकृती स्थिर आहे. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या आप्तस्वकीयांच्या दुःखात सहभागी आहोत. या घटनेत जे जखमी झाले त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थनाही त्यांनी केली. जम्मू काश्मीर प्रशासनातल्या वरिष्ठांच्या संपर्कात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
मोठ्या प्रमाणात टुरिस्ट चालले आहेत, हे सहन न झाल्यामुळे करण्यात आलेला हल्ला आहे. पण याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि भारत कुठेही मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे. गृहमंत्री महोदय देखील त्या ठिकाणी पोचत आहेत. मी स्वतः तिथे पूर्णपणे कॉन्टॅक्टमध्ये आहे. आता जी काही यादी आमच्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 2 हे मृत्युमुखी पडलेले आहेत, काही जखमी देखील आहेत. जी काही तिथे मदत आहे ती तिथलं प्रशासनही करत आहे आणि आम्ही देखील त्यांच्या संपर्कात आहोत. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत या शक्तींचा नायनाट हा केल्याशिवाय भारत थांबणार नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध केला. जम्मू काश्मीरचे राज्यपाल मनोज सिन्हा यांच्याशी संपर्क साधून घटनेची त्यांनी माहिती घेतली. तसंच महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्याही संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज ये हमला जो है, आतंकवादी हमला है, पाकिस्तान की साजिश है, ये देशवासियों पे हमला है, ये हिंदुस्तान पर हमला है. इसकी कड़ी निंदा मैं करता हूं, इसका धिक्कार करता हूं. और देश के प्रधानमंत्री और गृहमंत्री तो अभी पहुंच गए वहां पर, ये पाकिस्तान को नहीं छोड़ेंगे. ये आतंकवादियों की साजिश को भी बेनकाब करेंगे.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात पुण्यातले 2 नागरिक जखमी झाले असून त्यांना सर्वतोपरी मदत पोहोचवली जाणार असल्याची माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. त्यांनी जखमींच्या कुटुंबियांशी संपर्क साधून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं.
म्हणजे देवेंद्रजी सुद्धा सातत्यानं तिथल्या प्रशासनाशी संपर्क ठेवून आहेत. त्यामुळे आता एक तर तिथे अडकलेल्या आपल्या लोकांना परत आणणं आणि आता ही जी काही दोन कुटुंब पुण्यातली आपण म्हणतो किंवा महाराष्ट्रातले अजून काही आहेत का याची एकदम माहिती हातात आल्यानंतर पुढचं बोलता येईल. एक तर दुसऱ्या बाजूला मनामध्ये आक्रोश सुद्धा आहे आणि जी लोकं आता याच्यात गेलेली आहेत निश्चितपणे त्यांच्या बद्दलची एक संवेदना सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
भाजपाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मृतांच्या कुटुंबियांना संपर्क करून त्यांचं सांत्वन केलं, तसंच सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. पुणे जिल्ह्यातल्या पर्यटकांबाबत संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. त्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे जिल्हा इथं संपर्क साधायला सांगितलं आहे.